राज्याचे पाणीपुरवठा मंत्री तथा स्वच्छता मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील हे आपल्यासोबत जुडलेले आहेत. भाऊ, तरुण भारत परिवारामध्ये प्रथमतः आपलं स्वागत आहे. आज तरुण भारताचा हा 28वा वर्धापन दिवस, यानिमित्त आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. तरुण भारतबद्दल आपण काय म्हणणार?
नाही, मी याच्यापूर्वी बोललो की तरुण भारत ज्याला म्हणता येईल की आता तरुण वयामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. कोणतेही वृत्तपत्र चालवणं ही आताच्या युगामध्ये फार मुश्किल गोष्ट आहे, पण तरीसुद्धा तरुण भारतने हळूहळू का असेना पण आता एक चांगली उचल घेतलेली आहे आणि जनतेमध्ये एक स्थान निर्माण केलेलं आहे. त्यामुळे तरुण भारत आता जळगावचा नव्हे, आता पूर्ण महाराष्ट्राचा पेपर झालेला आहे. त्यामुळे मी तरुण भारतला या वर्धापन दिनाच्या खूप शुभेच्छा देतो.
भाऊ, आनंदाची गोष्ट आहे राज्यासाठी पण आणि या जनतेसाठी पण. तुम्ही दुसऱ्यांदा पाणी पुरवठा मंत्री झालेला आहात आणि या पाणी पुरवठा मंत्री झाल्यानंतर तुमच्यासमोर अनेक आव्हानं आली आहेत आणि ती आव्हानं तुम्ही पेलत पेलत आलेला आहात. या राज्यासाठी पाणी पुरवठा मंत्री म्हणून आपले आगामी काळातील स्वप्न काय आहे?
नाही, एकूण आता 50,000 योजना या महाराष्ट्रामध्ये पाणी पुरवठ्याच्या मंजूर झाल्या होत्या. त्याच्यापैकी 26,000 योजना आता पूर्णत्वास आलेल्या आहेत आणि 75 ते 99% मध्ये ज्या आहेत त्यांची संख्या जवळपास 14,000च्या आसपास आहे आणि 75 ते 50च्या दरम्यानमध्ये 7,000ची संख्या आहे. त्यामुळे निधीची थोडीशी चुणचुण आहे, पण मला खात्री आहे की काही दिवसामध्ये जर निधी मिळाला तर येत्या डिसेंबरपर्यंत आमचा आकडा हा 40,000च्या वरती जाऊ शकतो. त्यामुळे बऱ्याच गावांमध्ये DPR करताना आम्हाला मागच्या काळामध्ये अडचणी आल्या. सोर्सेस आमचे काही ठिकाणी फेल गेल्यामुळे नवीन सोर्स करायला लागले, त्याच्यामुळे आम्ही लेट झालो. काही ठिकाणी उद्भव आम्ही सरफेस वॉटरचा ना घेता गाव पातळीवर घेतल्यावर तिथे थोड्या अडचणी आल्या. वन खात्याच्या तिथून जर आमची पाईपलाईन जात असेल तिथे परवानगीच्या अडचणी आल्या, नाहीच्या अडचणी आल्या, नॅशनल हायवेच्या अडचणी आल्या. त्याच्यामध्ये आम्हाला थोड्या अडचणी झाल्या. त्यामुळे जागा बदल झाल्यावर साहजिक पुन्हा एस्टिमेटचा चेंज झालं की पुन्हा नवीन मान्यता, त्याच्यामध्ये आमचा थोडा वेळ गेला. आणि मोजून 500-600 योजना करणारी ही आमची जी डिपार्टमेंटची संख्या होती, तर वर्षातून आम्ही 500-600 योजना पूर्ण करायचो, 500-700 कोटी रुपये खर्च करायचो. पण 50,000 योजना एका काळामध्ये DPR तयार करायचं ही फार मुश्किल गोष्ट होती. आणि ते पण 46% सैन्यावर, म्हणजे आमचं सैन्य फक्त 46% आहे आणि त्याच्या भरोश्यावर एवढं काम करणं हे फार मुश्किल होतं. पण तरी आम्ही कसोशीने करण्याचा प्रयत्न केला. काही त्रुट्या आहेत, कारण की एकदमच मोठी संख्या असल्यामुळे काही चुकलो आम्ही, पण त्याच्यामध्ये दुरुस्त केले आणि निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये पाण्याचा समस्या सोडण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.
निश्चितच भाऊ, पण राज्यामध्ये तुम्ही पाणीवाले बाबा म्हणून फेमस आहात, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदारसंघाचा जर विचार केला तर गुलाबराव पाटील एक वेगळा चेहरा या मतदारसंघामध्ये उमटतोय, तो म्हणजे अनाथांचे नाथ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अनेक गरीब विद्यार्थ्यांना सायकल वाटलेली आहे, अनेक माता भगिनी जे असे आहेत, वृद्ध जे असे आहेत, त्यांचे तुम्ही डोळ्यांची ऑपरेशन केलेले आहेत. त्याच पद्धतीने अनेकांना तुम्ही पंढरपूरची वारी आणि अनेक ठिकाणी तुम्ही दर्शन घडवत आहेत. नेमकी काय संकल्पना आहे आणि तुम्ही त्याच पद्धतीने भजनी मंडळांना मृदुंग आणि भजनी साहित्य देखील वाटप केलेलं आहे. हे अनेक सहकार्य तुमच्या माध्यमातून होतं आहे. नेमकी याच्या मागची तुमची संकल्पना काय आहे?
नाही, मी कधी या गोष्टींची वापू करत नाही. मी आता जवळपास 7,500 डोळ्यांचे हॉस्पिटल मुंबईला जाऊन करून आणले, म्हणजे जवळपास या 2 वर्षामध्ये. आणि आम्ही स्वतःच्या गाड्या देतो, आमची माणसं देतो, ऑपरेशन करेपर्यंत आमची माणसं त्यांच्याबरोबर असतात, आणेपर्यंत असतात, त्यांची राहण्याची जेवण्याची सगळी व्यवस्था आम्ही करतो. इवन 3 दिवस आम्ही त्यांची मुलंही असतो आणि सुनाही असतो काम करत असताना. पण एक मनाला एक आनंद असतो की आपण समाजाचं देणं लागतो, नुसतं बोलून काही गोष्टी करत नाही, तर प्रॅक्टिकली केलं पाहिजे आणि मी ते करतो. आता अपंगांना आपण 500 सायकली दिल्या, त्या ई सायकली म्हणजे एका सायकलची किंमत 42,000 रुपये आहे. जवळपास 2.5 कोटी रुपयाची आम्ही सायकली वाटल्या. ते काय आम्ही खिशातून नाही वाटल्या, CSR मधून आणले आम्ही एका कंपनीकडनं. आणि त्याच्यावर काय बरेच अपंग रस्त्यावर यायला लागले, काही काम धंदा करायला लागले. आता एक अपंग तर असा आहे की तो पाव विकतो, कोणी काय गॅस हंडी वाहतोय, कोणी काही करतोय, म्हणजे त्याचा एक समाधान आहे. त्याचबरोबर आता छोटे मोठे जे काम आहे आमचे, दरवर्षी आम्ही 1.5 लाख वह्या वाटतो. माझ्या मतदारसंघामध्ये एकही विद्यार्थी असा नाही की ज्याच्यापर्यंत आमची वही पोचली नाही. हा उपक्रम आमचा 15 वर्षापासून आहे, पण आम्ही त्याचा काही वाजागाजा करत नाही, कारण की ते आपलं काम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण भजनीचा विचार केला तर संस्कृती जिवंत राहावी, हरिनामाचा जप आहे तो प्रत्येक गावात आणि मंदिरात चालत राहावा, मृदुंग आणि टाळची या ठिकाणी संगीताची चाह पूर्ण गावाला मिळत असावी, म्हणून आपण 42,000चं एक साहित्य असं 171 गावामध्ये साहित्य वाटले आणि ते आपण जिवंत ठेवण्याचं काम केलं. आणि मला तरी असं वाटतं की हे आपण समाजाचं देणं लागतो, नुसतं राजकारण करणे आणि राजकारणापुरत्याच गोष्टी करणे याला अर्थ नाही आहे. तर 80% समाजसेवा आणि 20% राजकारण हे हिंदू हृदय सम्राटांनी जे आम्हाला सांगितलं होतं तेच काम आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि पुढच्या काळातही करत राहू.
अनेक नेते बघितले, पण सकाळी 7:30 वाजेपासून जे तुमच्या इथं तुमच्या भाषेत OPD सुरू होते आणि येणारा जो व्यक्ती असतो तो रडत येतो, पण नंतर जाताना त्याच्या चेहऱ्यावर एक हास्य आम्ही नेहमी पाहत असतो. काय वाटतं, हे सगळे कसं काय करू शकतात तुम्ही?
हे माझ्या सवय आहे, 7:30 ते 8 वाजता मी माझ्या खुर्चीवर असतो, कोणी असो किंवा नसो. आपलं काम आहे सकाळी उठून लोकांचं काम करणे. 10, 10:30 पर्यंत मी माझी OPD सुरू संपवतो. नंतर मी खेड्यावर जातो, दुपारी पुन्हा एक तास मी लोकांकरता देतो आणि संध्याकाळपर्यंत रात्री 8-9 वाजेपर्यंत पुन्हा बाहेर असतो आणि 10 नंतर मी माझ्या कुटुंबात असतो. त्यामुळे आपल्यामुळे लोक थांबावेत आणि आपण लोकांना भेटू नये आणि वेळेवर जाऊ नये हे मला काही जमत नाही. आता इथे सुद्धा मी जवळपास 30 मिनिटं उशिरा आलो तरी मनात कुचकुच होती की आपण 30 मिनिटं उशिरा का आलो. शेवटी आपण लोकांना वेटिंगमध्ये ठेवणं आणि लोकांच्या प्रतीक्षेचा अंत पाहणं हे आपल्याला जमत नाही. मला तरी असं वाटतं की या गोष्टीचा प्रत्यय पाडतो.
पण भाऊ, तुमचं एक नेहमी वाक्य असतं, देवाने मला भरभरून दिलेलं आहे, त्यामुळं मी जी सेवा करतो आहे हे माझं कर्तव्य आहे. हे तुमचं वाक्य नेहमी आम्ही ऐकतो.
निश्चित मी कोण होतो हे सगळ्या जगाला माहीत आहे. एक सर्वसाधारण मी कार्यकर्ता होतो आणि शिवसेना प्रमुखांच्या मुळे मी आज या पदावर आहे. त्यामुळे याचं मला फार काही अंगात आलंय असं मला वाटत नाही आणि ते येऊ नये. ज्या दिवशी ग माझ्या अंगात येऊन जाईल त्या दिवशी मी गुलाबराव नसेल असं मला स्वतःला माहिती आहे. त्यामुळे मी माझ्या पद्धतीने वागत असतो.
निश्चितच तर हे होते आपले जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री. बोलण्यासारखं खूप आहे, वेळ कमी पडेल इतकं काही विषय आहेत, पण मात्र पुढच्या कार्यक्रमांना मंत्री महोदयांना जायचं असल्यामुळे आपण याच ठिकाणी थांबूया. पाहत रहा तरुण भारत लाईव्ह जळगाव. धन्यवाद.